पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची एक विद्यार्थिनी अदिती पारथे. अदितीची नुकतीच नासा भेटीसाठी निवड झाली आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून आलेल्या अदितीने जिद्द आणि हुशारीच्या जोरावर हे यश मिळवले आहे. लवकरच ती अमेरिकेला रवाना होणार असून तिच्या व्हिसा प्रक्रियेला सुरुवात झाली आहे अशी माहिती मिळते. प्रचंड दुर्गम भागात राहत असलेल्या अदितीने प्रतिकूल परिस्थितीतही जिद्द आणि हुशारीच्या जोरावर हे यश मिळवल्याचंही समजतंय. पावसाळ्यात पूल पाण्याखाली गेल्यास शाळेला सुट्टी घ्यावी लागते. घरात कोणाकडेच स्मार्टफोन नाही तर शाळेतला संगणक देखील सुस्थितीत नाही. अशा स्थितीत अदितीने आयुकाच्या सहकार्याने आयोजित केलेल्या जिल्हा परिषद शालेय मुलामुलींच्या स्पर्धेत बाजी मारली आहे. या स्पर्धेत गणित, भौतिकशास्त्र, भूगोल, जीवशास्त्र आणि रसायनशास्त्रावर आधारित प्रश्न विचारण्यात आले होते. तीन टप्प्यांत झालेल्या चाचणीतून पंचवीस मुलांची नासा भेटीसाठी निवड करण्यात आली आहे. अदितीचे शालेय अभ्यासासोबत वक्तृत्वही उत्तम आहे आणि तिला नृत्याची आवड असल्याचं सांगितलं जातंय. आयुकामार्फत निवडलेल्या मुलांना नासा भेटीसाठी विशेष प्रशिक्षण दिले जाणार आहे. अत्यंत कठीण परिस्थितीतही विज्ञानाच्या मार्गावर चालणाऱ्या अदितीमध्ये प्रचंड जिद्द आहे. अटीतटीच्या स्पर्धेत टिकून राहण्याचा आत्मविश्वासही तिच्यात आहे. नासा भेटीमुळे तिच्या स्वप्नांना नवी भरारी मिळेल. ही निवड अदितीसारख्या अनेक ग्रामीण भागातील मुलांसाठी प्रेरणादायी आहे. जिथे संसाधने कमी आहेत तिथेही हुशारी आणि मेहनतीच्या जोरावर मोठे यश मिळवता येते हे अदितीने कर्तृत्वाने सिद्ध केले आहे अशीच प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.